नमस्कार मंडळी, तर आज आपण कांदे इडली पात्रामध्ये वाफवून राजस्थानमध्ये बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ बनवतोय. जर घरात भाजीपाला नसेल, भाजीला काय बनवायचं सुचत नसेल तर हा पदार्थ एकदा नक्की बनवा, सगळेच अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी सात ते आठ मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर हे कांदे आपण वाफवून घेऊया. कांदे वाफवण्यासाठी इथे मी इडली पात्राचा वापर करणार आहे. तर सर्वात अगोदर कांदे आपण यामध्ये ठेवून घेऊया. तर इथे आपले कांदे इडलीच्या प्लेटमध्ये ठेवून झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कांदे पाच ते सहा मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे. पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुरीचं टोक घालून बघायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सुरीचं टोक कांद्यामध्ये अगदी आरामात जात आहे, म्हणजे आपले हे कांदे चांगले वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे कांदे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय कांदे आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता यावरची साल काढून घेऊया. अगोदर आपल्याला हा मुळाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी आरामात याची साल निघतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या कांद्यांवरची साल काढून झालेली आहे. आपण आता ह्या कांद्यांना चीर देऊन घेऊया. तर अगोदर मी हा पातीकडचा भाग कट करून घेतेय. हे बघा, त्यानंतर मधोमध अशी चीर लावून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे कांदे चिरून घेऊया. तर इथे आपले सगळे कांदे चिरून झालेले आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया आणि एक ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालतीये. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा कलोंजी यामध्ये घालायचे आहेत, म्हणजेच कांद्याचे बी यामध्ये घालूया. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा इंच किसलेलं आलं यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा कांदा छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो देखील छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा आणि टोमॅटो चांगले मौसूद परतून झालेले आहेत. आपण आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. आता हे सगळे मसाले आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपले सगळे मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला छोटं अर्ध ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपण मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ह्या ग्रेव्हीला एक उकळी आणून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला वाफवलेले कांदे घालायचे आहेत. त्यानंतर हे छान असे मिक्स करून घेऊया. कांदे आपले मिक्स करून झाले की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कांदे दोन ते तीन मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भाजी आपण एकदा तळापासून हलवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा कांदा ग्रेव्हीमध्ये मस्त असा शिजलेला आहे. हे बघा, कांदा शिजायला फार वेळ लागत नाही कारण कांदा आपण अगोदरच वाफवून घेतला होता. आता यामध्ये आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली राजस्थानमध्ये पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी कांद्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा रोटीसोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.